या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and GI endoscopy centre, SS Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
पश्चिम बंगाल बाकी है, पश्चिम बंगाल बाकी है.
भारत माता की जय! देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. भारत माता की जय! भारत माता की जय!
आज बिहारच्या ऐतिहासिक अशा निवडणुकीचे निकाल येत आहेत. आपण सर्व माध्यमं भारतीय जनता पार्टी पुरस्कृत NDA आघाडीला अतिशय चांगलं असं प्रचंड असं बहुमत मिळेल असं आपण सगळे दाखवत आहे आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की 2014 पासून जो विकासाचा रथ देशभरात धावतोय त्याचाच एक भाग म्हणून गेल्या 7 ते 10 वर्षापासून बिहारमध्ये ज्या पद्धतीने विकास घडतोय त्याचा एक परिणाम म्हणून आणि काही वर्षांचं जंगल राज्य हे बिहारच्या जनतेने समाप्त करायचं ठरवलं आणि त्यामुळं आज हे यश पाहायला मिळत आहे. सुमारे 200च्या वर आत्ता NDAला आघाडी दाखवत आहेत आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्या खालोखाल जनता दल युनायटेड आहे आणि अनेक आरोप करून सुद्धा, अनेक प्रकारचे विविध आरोप करून सुद्धा बिहारच्या जनतेने जे राष्ट्रीय गठबंधन आहे त्या गठबंधनाला त्या बिहारमध्ये त्यांची जागा दाखवून दिली. याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी बिहारच्या जनतेचे खूप खूप आभार मानतो. आपण सर्व पाहताय की गेल्या अनेक निवडणुकीत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि NDA यांच्या शासनकाळात डबल इंजिन सरकार सर्वत्र अजून गतीने धावतोय आणि त्यामुळं या जनतेचा, या देशातल्या जनतेचा विकासावर विश्वास आहे, विकासावर भरोसा आहे.
आणि त्यामुळं या बिहारच्या जनतेचे आम्ही खूप खूप आभार मानतो. आपणा सर्वांच्या वतीनं, सोलापूरकरांच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं बिहारच्या जनतेचे खूप खूप आभार. आज जल्लोषाचा दिवस आहे, त्यामुळं आज केवळ बिहार निवडणुकीवरच माझ्याकडून आपल्याला माहिती दिली जाईल. अन्य माहिती परत एकदा आल्यानंतर निश्चित दिली जाईल. त्यामुळं आपल्या सगळ्या माध्यमांचे मी आभार एवढ्यासाठी मानतो की आपण काल किंवा 2 दिवसापूर्वी जो एक्झिट पोल दाखवला, त्यामुळं आपल्या एक्झिट पोलनुसारच हे बिहारचे निकाल आलेले आहेत आणि त्यामुळं देशातल्या जनतेने, बिहारच्या जनतेने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि विकासाच्या एकूण कामावर विश्वास ठेवला आहे. याबद्दल बिहारच्या आणि देशातल्या सर्व जनतेला आम्ही धन्यवाद देतो. खूप खूप धन्यवाद.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.